पुणे जिल्हा मराठी पत्रकार संघ व आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघाशी संलग्न असणाऱ्या आंबेगाव तालुका इ.पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी पत्रकार सचिन तोडकर यांची तर उपाध्यक्षपदी पत्रकार साईदीप ढोबळे यांची निवड करण्यात आली. या निवडीबद्दल खेड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील व तहसीलदार संजय नागटिळक यांच्या हस्ते सचिन तोडकर व साईदीप ढोबळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पारगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, आंबेगावचे नवनियुक्त बीडीओ प्रमिला वाळुंज तसेच आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे संस्थापक व ज्येष्ठ पत्रकार डी.के. वळसे पाटील, आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोष वळसे पाटील, उपाध्यक्ष निलेश खान्नव, सचिव चंद्रकांत घोडेकर, पत्रकार विलास शेटे, सुदाम बिडकर, जयेश शहा, अविनाश गुंजाळ, विकास गाडे, सुदाम बिडकर, सावता झोडगे, नवनाथ भेके, अशोक शेंगाळे, सीताराम काळे यांसह तालुका पत्रकार संघाचे व ई पत्रकार संघाचे सर्व सदस्य उपस्थित होते. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडे यांनी. पाहुयात.
प्रॉपर गाव आहे बार्शी, जिल्हा सोलापूर. सन 2000 कॉमर्स मास्टर ग्रॅज्युएट आहे मी. माझं शिक्षण बार्शी येथे झाले डिग्री आणि master degree Brihan Maharashtra commerce college पुण्याला पूर्ण झालेलं आहे, BMCCला. त्यानंतर स्पर्धा परीक्षा करत असताना UPSCच्या मी 4 मेन्स दिलेले आहेत, पण एका विषयामुळे मला पुढं जाता आलं नाही, कमी मार्क आल्यामुळं. दरम्यान पोलीस निरीक्षकपदी माझी निवड झाली होती 98व्या बॅचला 2005-6मध्ये. त्याच दरम्यान इकडं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत नायब तहसीलदार या पदावर निवड झाली होती. त्यानंतर मला सुरुवातीची नियुक्ती नागपूर विभागात मिळाली होती. नागपूर विभागात मी जवळजवळ सर्वच जिल्ह्यात काम केलेलं आहे. प्रामुख्यानं पहिल्यांदा नागपूर जिल्ह्यामध्ये 5 ते 6 वर्ष कार्यरत होतो. त्यानंतर 12मध्ये, जुलै 12मध्ये प्रमोशन झाल्यानंतर वर्धा, गोंदिया, नंतर चंद्रपूर, ताडोबा तुम्ही नाव ऐकलं असेल, त्या ठिकाणी जवळजवळ मी 4 वर्ष होतो. आणि याच्या अगोदर चामोर्शी, गडचिरोली या तालुक्यामध्ये कार्यरत होतो. विनंती बदलीन आपल्या पुणे विभागामध्ये मला आपल्या आंबेगाव नगरीमध्ये भीमाशंकरच्या कृपेनं इथं काम करण्याची संधी मिळालेली आहे. तर आता पुढील कामास तुमचं अपेक्षित सहकार्य लाभावं ही इच्छा.
छान छान.
त्यातून PSL Deshmukh sir यांच्या सूचना होत्या आणि त्यांना रविवारी पुण्यातही मिटिंग ठेवलेली आहे. तर जयेश शाह किंवा आमचे सगळेच पदाधिकारी त्याच्यावर काम करत होते, ते घेताना हेच निकष लावलेले आहेत. आणि मी नवनिर्वाचित सर्वांच्या मते जयेशभाईशी चर्चा केली, सर्वांची केली, अध्यक्ष सचिव सर्वांच्या मते ॲक्टिव्ह माणूस पाहिजे, धावपळ करणारा पाहिजे. आपण त्यांना सांगितले पुण्याच्या मिटिंगला जावं लागेल, तर त्यांनी होकार दिला. म्हणजे मला जी जबाबदारी पत्रकार संघ टाकल ती तर आपण आता अध्यक्ष म्हणून सर्वजण सचिन तोडकर यांची आपण त्या पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे आणि त्यांचा सन्मान आपण या सर्व मान्यवरांच्या हस्ते करणारच आहोत. त्याच्यामध्ये सचिन तोडकर आहे, जयेश आमच्या सर्वात ॲक्टिव्ह आहे, पण त्यांच्या कौटुंबिक व्यापामुळं त्यांना जमत नाही, आम्ही त्यांनाच ऑफर दिली होती, बरोबर का जयेशभाई? पण ते कसं होतं, पुण्याला जाणं येणं हे अवघड होतं, तर तेवढे काय सचिन असला तरी मीच आहे, पण त्याचं सगळं कंट्रोल जयेशभाईशी विचार करून ते निर्णय घेतले जातील. त्यात साईदीप ढोबळे, तुम्ही इलेक्ट्रॉनिकमध्ये आहात आजपासून, म्हणजे तुम्ही दोन्ही काही येऊ शकता, इलेक्ट्रॉनिकमध्ये घेतलेलं आहे. अविनाश गुंजाळ, तुम्ही पण इलेक्ट्रॉनिकमध्ये तुमचा समावेश केलेला आहे. सावता जोडगे, सीताराम काळे, मोहसिन काठेवाडी, विकास गाडे, प्रमोद दांगट आणि इसाक शेख. याच्यापेक्षा अजून कोणी असेल तर आहे तर असेल तर ते जयेशभाई तुम्ही चर्चा करा आणि त्याबद्दल निर्णय घ्या.
आहेत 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 होईल.
मी तिथे बघितलं. तर मे बी आपल्याकडे काही जे ज्यांच्यामध्ये सुधार झाला नाही किंवा ज्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरदार नाही वगैरे असं असतील तर ते आदिवासी जे आहेत त्या पद्धतीने इकडचे काही राहत असतील जे अतिशय दुर्गम भागात राहत आहेत ते. परंतु गडचिरोलीमध्ये किंवा एटापल्ली जिथे मी होतो त्या ठिकाणी सरसकट सर्वांची लाईफस्टाईल ती एकच होती, एकाच पद्धतीने. त्यामुळे ते गडचिरोलीची आणि इकडची जी एक अटॅचमेंट आहे ती दोन्ही सारख्याच पद्धतीच्या मला वाटतात. त्यानंतर 2.25 वर्ष तिथे काम केल्यानंतर खेडला बदली झाली आणि आता जवळपास 1.5 वर्ष होत आलंय आता खेडमध्ये. आणि तसं आंबेगावचं आणि खेडचं दोन्ही तालुके मला बघायला लागतात. त्यात दोन्ही तालुक्यांचं जे वातावरण आहे ते टोटली डिफरंट वातावरण आहे, मला वेगळं सांगायची गरज नाही आहे. म्हणजे कसं आहे, आंबेगाव तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे, शेतीवर आहे अवलंबून, बरेचसे लोक आपापल्या याच्यामध्ये बिझी आहेत. तसंच खेडचं जे आहे, खेडमध्ये नागरीकरण वाढलंय, शहरीकरण झालंय, त्यानंतर सेज आलाय, बाकी चाकण MIDC आहे, पुण्याच्या जवळ आहे, मेट्रो सिटीचा ॲक्सेस फास्ट आहे, त्यामुळे तिथल्या थोडंसं कल्चर वेगळं झालंय. त्यामुळे तिकडच्या कामाच्या पद्धतीमध्ये आणि आंबेगावमधल्या कामाच्या पद्धतीमध्ये खूप फरक जाणवतो. दुसरी गोष्ट अशी असते की प्रत्येक खात्याकडून एक वेगळी अपेक्षा असते. तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, PWD असेल, पोलीस खातं असेल, इतर सगळ्या खात्यांकडून. पोलीस खात्याची सगळ्यात मोठी उणीव काय आहे तुम्हाला सांगतो मी, म्हणजे तुम्हाला माहीत असेल, फक्त तुमच्या लक्षात आणून देतो. तहसील कार्यालयामध्ये म्हणा किंवा बीडीओकडे एखादी विहिरीचं समजा जे शासनाची एखादी योजना येते, तिथे समजा मी आणि डीके साहेब गेलो, दोघं आम्ही क्रायटेरियात बसतोय विहिरीच्या, बीडीओंना अर्ज केला, जी काय प्रोसिजर असेल ती केली, दोघांनाही विहीर मिळणार आहे की नाही, ती मिळणार आहे, बरोबर. पण आमच्याकडे जर दोन जण आले तर त्यातला एक चुकीचा आणि एक बरोबरच आहे, त्यातला कुठला तरी एक खराच आहे, एक कुठला तरी खोटाच आहे. हा, त्याच्यामध्ये न्याय करताना किंवा त्यांच्यासोबत डील करताना एक 100% नाराज होणार आणि एक 100% खुश होणार आहे. त्यामुळे आमच्याकडे येणारा जो काय वर्ग आहे त्यातला 50% हा खुश होऊन जातो, 50% हा नाराज होऊन जातो. त्याच्यामध्ये हीच आमची कामाची भूमिका आहे आणि हेच आमचं काम आहे की जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे. तर अशा दृष्टिकोनातून आंबेगाव तालुक्यातून आणि खेड तालुक्यातून दोन्हीकडून चांगली साथ भेटते आम्हाला. आणि भविष्यातही जे आता <clears throat> आंबेगाव तालुक्यात जे तालुक्याचं मेन ठिकाण आहे घोडेगाव, तिथे भालेकर API भालेकरांची बदली झाली आहे. ते जुनेच आहे त्या परिसरामध्ये, ते चांगलं काम करतील भविष्यामध्ये. आपल्याकडे आता जो श्रावण समोर आलाय त्यात आता आपला अधिक महिना आहे, त्यानंतर श्रावण, म्हणजे साधारण 2 महिने आपल्याला काढायचे आहेत. आणि आपली एक मीटिंग त्या अनुषंगाने झालेली आहे प्रांत साहेबांच्या अध्यक्षतेखाली. पण बघूयात आता सगळ्यात <clears throat> पोलिसांपुढचं जे मुख्य जे टेन्शन असतं भीमाशंकरचं ते असतं की ST buses. आता ST बसेसचं काय होतं बऱ्यापैकी की आता भाविकांना तर आपण सांगू शकत नाही की तुम्ही 10 नंतर या किंवा 11 नंतर या. भाविक जे आहेत ते सकाळी 5 वाजता येतात, रात्री 3 वाजता येतात, सकाळी 4ला येतात किंवा 6ला येतात. तर आपली साधारणतः जी पद्धत आहे की आपली जी पार्किंग सिस्टीम आहे, ज्यावेळेस आपण बंदोबस्त चालू करतो तर ती जेवढी लवकर सुरू होईल 6 वाजता 7 वाजता तेवढ्या समोर गाड्या जाणार नाही. पण जर पार्किंग चालू करायची झाली तर भाविकांना पायी पाठवणे योग्य नाहीये.
3 किलोमीटर अंतर आहे.
हा, तर त्यामुळे बसेस आपल्याला ज्यावेळेस पार्किंग सुरू करायची त्यावेळेस बस उपलब्ध असतील तर ते सुरू करून उपयोग असतो. त्यामुळे आमच्या इथे पत्रकार ग्रुपवर बऱ्याच वेळेस किंवा आपल्या त्या भीमाशंकर यात्रा ग्रुपवर कंटिन्यू मेसेज चालू असतात की बस लवकर येणं अपेक्षित आहे. तिथे बस जर लवकर आली आणि पार्किंग सुरू झाली तर मला वाटत नाही की बाकी खात्याची गरजही पडणार नाही. तिथे पोलीसच सगळं हँडल करून घेतील. फक्त काय आलेले भाविक थांबवणे, बसमध्ये बसवणे, दर्शन केले की परत येणे, गाडी बाहेर काढणे, हा मेजर रोल आहे तिथला भीमाशंकरचा. बाकी बघूयात भविष्यामध्ये. आता म्हणजे प्रांत साहेब पण नवीन आलेले आहेत, चांगलं सहकार्य त्यांच्याकडूनही अपेक्षित आहे, तेही करतीलच, काही हरकत नाही त्याच्यामध्ये.